चला तर 12 वाजले आता. माझं सर्व काम आवरलंय. माऊली पण शाळेत गेलाय, पण माऊलीचे पप्पा कुठे गेले त्यांना शोधते कधीची. आम्हाला गावात जायचंय, पण ते आता कुठे आहे काय माहिती. चला आता मी वावरात चालले, बघते आता वावरात गेले का काय. हां, हे इथं इकडे आहे. काय करू राहिले इथं?
अगं हे वांगे पाहत होतो.
वांगे आहे का पाहू?
वांगे आले चांगले, पण ते काही याला आहे ना कीड पण लागली. आता हे चांगलं आहे. हे बघ आता हे वांग आहे ना इकडचं. हे बघ आता हे वांग आहे ना, हे बाय कीड लागली.
पहिलाच खुडा आहे ना, त्याच्यामुळे त्याला कीड लागली. पाहू दे फेकून दे.
हे बाय.
अजून भेंड्या पाहिल्या का नाही?
हे वांग्याचे ना हे झाड, या वांग्यापेक्षा ते आपण आधीचे लावले होते ना हिरवे, ते वांगे चांगले होते.
टमाटे पाहिले किती भारी आले.
वाव,
नर्सरीतून रोप आणले होते का आपण हे?
हा ना, द्राक्ष सारखे लढले हा ना.
हा ना बाई. हो, मुळे पा किती भारी आले, मी लावले होते हा. हे मुळ्याचं झाड आहे.
हप्त्या भरात येईल एवढे मुळे हा ना.
15 दिवस लागतील तरी. लिंबाचं झाड पा किती भारी झाले.
हे लिंबाच्या झाडाला चांगले आले पाहिजे. हे लहान झाड आहे तरी याला पाय लिंब आले. तिकड पण आहे लिंब. आता हे जे झाड लावले याला आपण एवढे खत टाकले एवढ्या महागाचे, ते या बाय लिंब दिसा ना काही.
ते तिकडं गावठी लिंब लावलेले आहे ना, ते खरे भारी. हे बाई, हे हळदीचं झाड आहे वाटतं ना. हे माझ्या मम्मीने लावले ते.
कोण लावले?
हळद आहे ती, हळद.
इकडे बरं मिरच्याची झाडं कुठे?
ते तळायच्या मिरच्या आहे त्या.
कुठे?
हे काय इकडं, हे बा, हे बाय, ते येते बा तळायची मिरची.
वाव, अरे का मस्त मिरच्या आल्या. तोडू का?
नका अजून त्याला चव नाही लागायची, अजून चांगले मोठे मोठे होऊन द्यायला लागत ते तिकडं.
का बर? मग मोठे झाले ना आता.
हे बघा इकडं सफरचंदाचं झाड पा किती मोठं झालं.
सफरचंदाच आहे का हे?
मग सफरचंदाचं आहे
कुठून आणलंय?
हे, त्यांनी आणि त्यांचंच आहे ना ते. ते कुंडीत होतं, मग इकडं आणलं. कारले पा किती लगडले.
मी काय म्हणतो, कारला तोडू का? ते मोठे झाले काय उपयोग नाही.
हाय कारले आहे ना घरात, ते मोठे होते अजून, लय कडू लागल ते, अजून छोटं आहे.
हे बाय
नको नको नको, घरात मी 4-5 नेले, तेच बनवून नाही झाले अजून.
लहान लहान कवळ्याची भाजी चांगली लागते ना.
कडू लागत जास्त कवळे. हे बा इकडं पण किती हे बा
ते बारीक केलंय. ये इकडं. गावात जायचंय का?
मिरच. हा हो, ते गावठी लिंबाला लिंब जास्त लागले त्या तिकडं.
अरे
ते बा इकडं इकडे आपले झाडं छान आले. हा हा गावठी लिंबाचं झाड आहे बरं का हे. हे बाय किती मोठे मोठे लिंब लागले बाई याला. हे बाई गावठी, हे तुम्ही आणलं होतं ना खांबाळ्यावरून, ते हे.
ये
हां, हे खांबाळ्यावरून आणेल ते हे. ते गावठी आहे, पटकन लिंब लागले. आणि ते जे नर्सरीमधून आणले ना त्याला अजून लिंबच नाही आले, गळून गेले सर्व.
हे गावठी चांगले मग.
गावठी. हे पण झाडं आले का आपले? हे आत्ता लावले होते ते जास्वंदीचे.
काच अरे बापरे.
पाणी किती छान आली जास्वंद.
मी आता त्या दिवशी लावले ते.
हा हा, बेबी पिंक गुलाबाचं झाड आहे हे पण. हे बघा. आता हे झेंडू.
ते चाफ्याचं वाकलंय का असंच आहे ते?
वाकले हो त्या गाडीनी ना, त्या झाडाची फार कशी गेली आता.
ते असं असं वाढत चाललंय, सरळ जायचं तर.
मग ते गाडीमुळे ना वाढायला त्याला हे नाही भेटू राहिली, सूर्यप्रकाश हे नाही, वाढाय चांगली नाही हो राहिली त्याच्यामुळं.
आता गावामध्ये जायचंय, आंघोळ करायची मला अजून.
पाणी कधीच तापून गेलंय. माऊलीच्या पप्पाला ना आंघोळ करायचाच खूप कंटाळा येतोय. चला आता माझं तर सर्व काम आवरलंय. मला आता घटाला माळा बनवायची आहे अजून. परत माऊलीला शाळेत आणायला जायला लागेल. गावात पण जायचंय, थोडंसं काम आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.